हिंगोली जिल्ह्यातील मोठी बातमी आहे. आज पहाटे सात वाजून पंधरा मिनिटांनी हिंगोली तालुक्यातील अनेक ग्रामीण भागांसह शहरातील नारायणनगर, अजयनगर, सरस्वती नगर, जिजामाता नगर येथील नागरिकांनी सुद्धा भू भूकंपाचे तीव्र झटके अनुभवले आहे. भीतीने लोक बाहेर पडले. हिंगोलीसह औंढा, कळमनुरी या तालुक्यातील अनेक ग्रामीण भागात भागातील भूगर्भातून आवाजासह हादरे लोकांनी अनुभवले. ग्रामीण भागातील बासंबा, अडगाव, गोरेगाव, वटकळी, पिपळदरी, कडती, बाळापूर यांनी सकाळी साडेसात वाजता सात वाजून चौदा मिनिटांनी सौम्य धक्के जाणवले. भूमापक केंद्र लातूर यांच्याकडून दिलेल्या माहितीनुसार रिश्टर स्केल चार पॉईंट पाच इतकी रिश्टर स्केलवर चार पॉईंट पाच इतकी नोंद झाली. झोप येत असतानाच अचानक लागलेल्या या भूकंपाच्या झटक्याने लोक भयभीत झाले, तर तरी कुठेही मालमत्तेचे नुकसान झालेले नसल्याचे आपत्ती व्यवस्थापनाकडून कळाले. तरी हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांनी जनतेला घाबरून न जाण्याचे आवाहन केले आहे.